नमस्कार मंडळी, आज ना मंडळी अतिशय पौष्टिक असा नाश्ता बनवलेला आहे. भिजवलेल्या तांदळापासून हा नाश्ता बनवलेला आहे. तर मुलांच्या डब्यासाठी वगैरे देऊ शकताय मंडळी, मुलांच्या डब्यासाठीच काय मोठ्यांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकताय. अतिशय पौष्टिक असा पोटभरीचा नाश्ता आहे आणि पौष्टिकसुद्धा होणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही बरं का याच्यामध्ये. तर आज आपण भिजवलेल्या तांदळापासून अतिशय पौष्टिक असा उत्तप्पा बनवणार आहोत. तर बघू शकताय मस्त असा क्रिस्पी होतो आणि आतून मऊ लुसलुशीत पण होतो. तर बघू शकताय मस्त असा आता उत्तप्पा आपला रेडी आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, काही टिप्स आहेत त्याच्यामध्ये, तर ते नक्की फॉलो करा, तुमचासुद्धा उत्तप्पा खूप टेस्टी होईल. तर आता इथं बघू शकताय मी इथं तांदूळ घेतलेले आहेत. तर तांदूळ या कपाने मी घेतलेले आहेत. तर कपाने एक तीन कप मी तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही वाटीचा प्रमाणसुद्धा घेऊ शकताय. तर त्याला स्वच्छ एक दोन चार पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. रोजच्या वापरातला कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल. तर मी इथं रॅशनचा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ धुवून झालेला आहे, याच्यामध्ये पाणी ओतून द्यायचं आहे भरपूर असं. आणि रात्रभरासाठी मी भिजत ठेवलेलं होतं, तर एक दोन ते तीन तासासाठी सुद्धा तुम्ही भिजवत ठेवू शकताय. तर बघू शकता इथं मी दुसऱ्या दिवशी मस्त असे तांदूळ भिजून झालेले आहेत. आणि आता त्याच्यामधलं वरचं जे पाणी होतं ते पाणी मी एक दोन पाण्यानं धुवून परत घेतलेले आहे तांदूळ. आता मस्तपैकी तांदूळ भिजून झालेला आहे. आता थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याला सैलसर बॅटर करून घ्यायचं आहे. जसं आपण इडलीचं वगैरे करतो तसं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता इथं बघू शकता मी एक मिक्सरचं मीडियम जार घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे तांदूळ घालून घ्यायचं आहे. आता मी तांदूळ वाटते वेळेस याच्यामध्ये फक्त लसणाचा वापर केलेला आहे, बाकी कशाचा मी वापर केलेला नाही. तर इथं कोरडं कोरडं होईल म्हणून मी एक एक पळीभर पाणी घालून घेतलेलं आहे या ठिकाणी. तर बघू शकताय इथं मस्त असं बारीक वाटून झालेलं आहे. तर चमच्याच्या साहाय्यानं सुद्धा मी दाखवणार आहे तुम्हाला तर कशा पद्धतीचा आपण वाटून घेतलेला आहे. पा पाण्यामध्ये तांदूळ असतात तेव्हा त्याच्यामध्ये पाणी भरलेलं असतं, तर सैलसर बॅटर होतं शक्यतो हे. तर अजिबात काळजी करायची गरज नाही किंवा पातळ झालं आहे असंही म्हणायची काही गरज नाही. किंवा याच्यासाठी सुद्धा मी इथे एक टिप्स सांगितलेली आहे, पुढं चालून मी ती टिप्स सांगणारच आहे तुम्हाला. तर बघू शकताय अशाच पद्धतीचं मी सगळेच तांदूळ मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर कितीही घट्ट करायचं म्हणलं की थोडंफार पातळ होतच शक्यतो कधीतरी. तर बघू शकताय मी इथं वाटून घेतलेलं आहे. आता याला बाजूला ठेवून देऊया. सर्वात अगोदर आता आपण चटपटीत झणझणीत अशी चटणी बनवून घेणार आहोत. तर हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत या ठिकाणी मी. तर हिरवी मिरची आवडीप्रमाणे तिखट तुमच्या कमी जास्ती करू शकता. मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या ते पण तिखटवाल्या घातलेल्या आहेत. तिथं झणझणीत बनवायचं होतं. तर भरपूर अशी काड्यासकट कोथिंबीर घातलेली आहे या ठिकाणी मी. तर कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घेतली होती. तर इथं डाळवं घातलेलं आहे, भाजकी डाळसुद्धा म्हणू शकता याला. तर बघू शकताय मी इथं डाळवं अर्धी वाटी अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत आणि कलर टिकून राहण्यासाठी मी इथं साखरचा वापर केलेला आहे. तर अर्धा चमचा इतकी पोह्या खायच्या चमच्याने अर्धा चमचा साखर घातलेली आहे. साखर आणि लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे खूप वेळ हिरवागार असा कलर टिकून राहतो चटणीचा. एक आल्याचा तुकडा टाकलेला आहे याच्यामध्ये. आणि आता बघू शकताय मी इथं लस लसूण एक दहा ते बारा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत या ठिकाणी. तर लसूण आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय बरं का. आता इथं बघू शकताय मी सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाची टिप्स ह्या ह्याच्यामध्ये म्हणजे चटणीमधली, तर दह्याचा वापर केलेला आहे मी. दह्यानं खूप छान टेस्ट येते या चटणीला. तर बघू शकताय त्याच वाटीनं अर्धी वाटी मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटते वेळेस थोडंफार पाण्याचा वापर करायचा असेल तुम्हाला तर करू शकताय. तर बघू शकताय मस्त असं मी वाटून घेतलेलं आहे. थोडंफार मला पाणी लागलेलं होतं अनेक अर्धी वाटी. तर बघू शकताय मस्त असं आता चटणी आता आपली रेडी झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्याच मिक्सरच्या जारमध्ये एक अर्धी वाटी पाणी घालून मी थोडंसं दाटसरपणा होता आपल्या चटणीला, त्याला थोडंसं मीडियम करण्यासाठी पाणी घालून इसळून याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. एकजीव करायचं आहे आणि आता याला तडका देऊन आपली चटणी रेडी आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय मी इथं तडका गरम करून घेतलेला होता. मोहरीच टाकलेली आहे, बाकी इतर कोणतं जिरं वगैरे टाकलेलं नाही याच्यामध्ये. तर अशीच मोहरी छान मोहरीचा तडका छान लागतो या चटणीमध्ये. तर बघू शकताय ढवळून घेतलेला आहे, वरती झाकण ठेवायचं आणि याला बाजूला ठेवून द्यायचं आहे आता आपल्याला. तर आता इथं बघू शकताय मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता असंच जर कट करून घातलं तर लहान मुलं उत्ताप्पा खाते वेळेस जिभेखाली येते मिरची आणि तिखट लागू शकतं. तर मी इथं वाट मटार घेतलेले आहेत, त्याला पण हलकं भाजून घेतलेलं आहे डाग पडेपर्यंत आणि मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता हे मिश्रणसुद्धा मी पुढं चालून टाक कशामध्ये टाकायचं आहे, कुठं यूज करायचं आहे ते सांगणारच आहे तुम्हाला. तर आता इथे मी अगोदरच बारीक बारीक असा कांदा चिरून घेतला होता, ते आता याच्यामध्येच टाकून घ्यायचा आहे. आणि गाजर मी किसून घेतलेला आहे.
तर शक्यतो का गाजर किसूनच घ्या, याऐवजी दुसऱ्या भाज्यासुद्धा तुम्ही घालू शकताय. पत्ताकोबी, शिमला मिरची वगैरे वापरू शकता या ठिकाणी. जे आवडतील ते भाज्याचा वापर करायचा आहे या ठिकाणी. तर आता इथं बघू शकताय मी भाजलेले मटार आणि हिरवी मिरची जे वाटून घेतली होती ते याच्यामध्येच टाकत आहे. तर भाजून का घेतले, थोडासा खमंगपणा येतो म्हणून मी इथं भाजून मटर मिक्सरला भरडसर वाटून घेतलेला आहे. आता एक दोन मी मीडियम साईजचे बटाटे घेतले होते, वरची साल काढून किसून घेतलेला आहे आणि एक दोन पाण्यानं त्याला धुवून घेतलेलं आहे, म्हणजे जे जे काही त्याच्यामध्ये स्टार्च होतं ते निघून गेलेलं आहे. तर आता इथं बघू शकताय मी मीठ टाकून घ्यायचं आहे या ठिकाणी आणि जे कोथिंबीर आहे ते सुद्धा मी याच्यामध्ये पण टाकून घेतलेलं आहे.
चवीनुसार.
कोथिंबीर घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. तर बघू शकता मी इथं कैंचीनं बारीक कट करून कोथिंबीर घालून घेत आहे आणि आता याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, सगळंच मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं पातळ जर झालं तुमचं बॅटर, तुम्हाला वाटत असेल की जास्तच पातळ झालेलं आहे चुकून, तर आता इथे एक टिप्स सांगणार आहे मी. जे बेसनचं पीठ आहे ते दोन ते तीन चमचे तुम्ही याच्यामध्ये घालू शकताय. तर मी सगळ्यात लास्टला असं बेकिंग सोडा किंवा आपला खायचा साधा सोडा असतो ना तो घालायचा आहे. तर मी साधा सोडाच घातलेला आहे, बेकिंग सोडा वगैरे काही वापरलेली नाही याच्यामध्ये. तुमच्याकडे जे सोडा अवेलेबल आहे ते टाकलं तरी चालेल. बरं, हे सोडा जेव्हा आपण आता लगेच उत्तापे बनवायला घेणार आहोत तेव्हाच टाकून घ्यायचं आहे, अगोदर हे टाकायचं नाही. तर बघू शकताय एक जीव झालेलं आहे सगळंच मिश्रण, मस्त असं स्ट्रक्चर आलेलं आहे. आता बघू शकता इथं पातळ वाटत असेल तुम्हाला, पण पातळ नाही आहे. तर बघू शकताय मस्त असं उत्ताप्याचा तवा आता गरम करून घेतलेला आहे, डोशाचा तवा घेतलेला आहे मी आणि गरम करून घ्यायचा आहे. मीडियम गरम झाला की याच्यावर तेल ओतून द्यायचं आहे. एक चमचा, जे नाश्त्याचा छोटा चमचा असतो त्याच्याने एक चमचा तेल ओतून द्यायचं आहे, पसरवून द्यायचं आहे सगळीकडे. आणि आता उत्तापा म्हणलं की थोडंसं जाडसरच आलं आपला, तर त्याच्यामध्ये काही भाज्या वगैरे मिक्स केल्यामुळे त्याला प पातळ असं बनवता येत नाही, पण शक्यतो उत्तापा असा जाडच असतो. तर आता इथं मी एक दीड ते दोन पळ्या बॅटर वतून घेणार आहे. मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे, जास्त लो पण नाही आणि जास्त हाय पण नाही. तर बघू शकताय असं उत्तापा पसरवून द्यायचा आहे. दीड पळी इथं मी बॅटर टाकलेलं आहे उत्ताप्याचं. आणि आता वरती झाकण ठेवायचं आहे, थोडंसं तेलात तेल तेल लावून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने वरती. आणि आता झाकण ठेवून एक कमीत कमी एक उत्तप्पा भाजायला आपल्याला पाच ते सहा मिनटं लागतात. तर बघू शकताय दोन ते तीन मिनटं झाले की मग लगेच आपल्याला खालची बाजू पलटवून घ्यायची आहे. म्हणजे दोन्ही सा बाजूनी मस्त असं उत्तप्पा भाजून घ्यायचा आहे. खमंग खु कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असा व खालची बाजू आता भाजून झालेली आहे. अप्रतिम लागतो चवीला, भन्नाट लागतो असा उत्तप्पा कधीतरी बनवून पहा. तर दरवेळेस तेच तेच पद्धतीनं बनवला, तेच तेच टेस्ट खाऊन कंटाळा आल्यासारखा होतो. तर अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बाकीचेही उत्तप्पे मी अशाच पद्धतीने बनवत आहे, बनवणार आहे. बघू शकताय मस्त असं खमंग भाजून झालं की मग आता आपण याला एका जाळीवर काढून द्यायचं आहे. जाळी अवेलेबल नसेल घरी तर तुम्ही पुरणाच्या चाळांवर सुद्धा काढू शकताय, म्हणजे शक्यतो घाम सुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर बघू शकताय अशाच पद्धतीने आपण बाकीचेही उत्तप्पे बनवून घेणार आहोत. खूपच छान होतात, टेस्टी होतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.